ही आईस कॅण्डी आहे ना, घरी केली आहे आणि ही पेरूपासून केली आहे बरं का. आणि फक्त पेरूचीच नाही तर अशा चार चार प्रकारच्या आईस कॅण्डीज आपण मुलांसाठीच घरी करू शकतो. शाळेमध्ये किंवा लहानपणी बर्फाचा गोळा खाल्ला असेल, आता जर तो तुम्हाला खायची आठवण आली किंवा तुमच्या मुलांना करून द्यायचा आहे ना, या आईस कॅण्डीज नक्की करून बघा. करायला सोप्या आहेत. शिकायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत तुमच्या माझ्या सगळ्यांच्या लहानपणीची आठवण, गारेगार म्हणजे बर्फाचा गोळा. आठवतंय का, उन्हाळा लागला की असे धोतरवाले एखादे आजोबा किंवा दादा सायकलवर यायचे आणि गारेगार म्हटलं असा आवाज आला की आपण सगळे घराबाहेर धावायचो, चार आणे, आठ आणे किंवा एक रुपया घेऊन. तर पहिल्यांदा तो गोळा चार आण्याला मिळायचा, मग काही दिवसांनी काही वर्षांनी आठ आण्याला मिळायला लागला, मग एक रुपयाला मिळायला लागला आणि त्यानंतर तो बंदच झाला, कारण आपणही मोठे झालो आणि या गोष्टीसुद्धा लुप्त पावत गेला. मला आठवते आत्ता जर बाहेर गेलो ना तर तो ग्लासमध्ये कालाकट्टा वगैरे मिळतो, पण त्याला त्याची सर नाही बरं का. हे तुम्हालाही पटत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या पण गारेगारच्या बर्फाच्या गोळ्याच्या आठवणी असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता आपल्याला जर हा गोळा आपल्या मुलांना खाऊ घालायचा आहे तर आपण घरच्या घरी करू शकतो, पण बर्फ किसून नाही बरं का, आपण आईस कॅन्डीच्या स्वरूपामध्ये देऊ शकतो. अगदी रोजच्या साहित्यामध्ये तयार होणारे चार प्रकारचे आईस कॅण्डीज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण पहिला प्रकार करतोय लेमन आईस कॅण्डी. नाव जरी वेगळं वाटत असलं तरीसुद्धा लेमन आईस कॅण्डी म्हणजे सरबताची कॅण्डी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपल्याला लागणार आहे दोन ग्लास पाणी, दोन ते तीन टेबलस्पून पिठी साखर, चवीप्रमाणे मीठ, गरजेप्रमाणे लिंबाचा रस आणि पाव चमचा काळं मीठ. तर पहिल्यांदा आपण लिंबू कापून घेऊ. आता इथं एक बॉटल घेतली आहे, त्यामध्ये घालूयात काळं मीठ, साधं मीठ, पाव चमचा साधं मीठ घातलं. आता घालूयात पिठी साखर. हे तुम्ही पातेल्यात पण करू शकता, मी डायरेक्ट बॉटलमध्ये करते. आता यामध्ये मी सुरुवातीला थोडंसं पाणी घालते. आपण एकूण दोन ग्लास पाणी घेणार आहोत, त्यातलं थोडंसं पाणी घालायचं आणि याला मिक्स करायचं. साधारण साखर विरघळेपर्यंत एक मिनिटभर याला असंच हलवून घेऊ. तुम्ही पातेल्यात करताय तर चमच्याने सरबत कसा ढवळतो तसं ढवळून घ्या.
नाही, केला नाही केला.
तर साखर पूर्ण विरघळली, मी पिठी साखर घातली होती ना त्यामुळं. तर यामध्ये अजून ग्लासभर पाणी घालायचं. यामध्ये ग्लासभर पाणी घातलं. आता यामध्ये घालायचं आहे लिंबाचा रस. पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करूया.
आणि आपलं हे लिंबू सरबत तयार झालं. हे आपण असंही पिऊ शकतो, पण याच्या आपल्याला कॅन्डीज तयार करायच्यात. आता माझ्याकडे हे आईस कॅण्डीज तयार करण्याचे असे मोल्ड्स आहेत. हे नसतील तर हरकत नाही. ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये हे ओतायचं, काडी ठेवायची आणि डीप फ्रीझरला ठेवून द्यायचं. इथं आता मोल्ड आहे म्हणून मी हे मोल्डमध्ये ओतून घेते. याला हे भरून झाकण ठेवायचं आणि डीप फ्रीझरला चार तास ठेवून द्यायचं. आता आपली दुसरी कॅन्डी आहे ताकाची कॅन्डी, ती सुद्धा करायला खूप सोपी आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. ताकाच्या कॅन्डीसाठी लागणार आहे एक ग्लास ताक, चवीप्रमाणे मीठ, एक ते दोन चमचे पिठी साखर आणि पाव चमचा काळं मीठ. आता ताकामध्ये घालूयात पिठी साखर, काळं मीठ आणि साधं मीठ. आता याला चांगलं घुसळून घ्यायचं. साखर याच्यात चांगली विरघळून दिली. आता याला या मोल्डमध्ये ओतायचं आणि याला झाकून ठेवायचं. तर ताकाची कॅन्डीसुद्धा आपल्याला चार ते पाच तासासाठी डीप फ्रीझरला ठेवून द्यायची आहे. आता करूया थोडीशी तिखट चटपटीत मँगो कॅण्डी. तुम्हाला मुलांसाठी करायची तर फक्त तिखट स्किप करू शकता. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. त्यासाठी लागेल एक वाटी आंब्याचा गर. हा हापूस आंब्याचा गर आहे, तुम्ही दुसरा कुठलाही आंबा घेऊ शकता. चवीप्रमाणे साखर, आंब्याच्या गोडीप्रमाणे साखर कमी जास्त करा. अर्धा चमचा तिखट मिरची पावडर आणि पाव चमचा मीठ. आता मिक्सरच्या भांड्यात घेऊयात आंब्याचा गर, त्यामध्येच घालायची आहे साखर, मीठ आणि मिरची पावडर. यामध्येच घालूयात दोन वाट्या पाणी किंवा दीड वाटी पाणी आणि याला मिक्सरमधनं काही सेकंदासाठी फिरवून घेऊ. मिक्सरमधून फिरवून घेतल्यावर याला मोल्डमध्ये ओतायचं आहे आणि याच्यावर झाकण लावून यालाही चार पाच तासासाठी डीप फ्रीझरला ठेवून द्यायचं. आता आपण चौथा प्रकार करतोय पेरूची कॅन्डी. पेरूचं आईस्क्रीम खाल्लं असेल, आज आपण कॅन्डी करतोय. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर त्यासाठी आपण घेतलाय एक चांगला पिकलेला पेरू, काळं मीठ अर्धा चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ. पेरूच्या बिया आधी आपण काढून घेऊयात. म्हणजे सगळ्या बिया नाही जरी निघाल्या ना तरी हा मधला खूप जास्त बियांचा पोर्शन असतो तो आपण काढून घेऊ. आता पेरूच्या फोडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढायच्या. तर यामध्ये पाणी घालायचं आहे थोडंसं आणि याला मिक्सरमध्ये फक्त पल्स मोडवर फिरवायचं. आता इथे पेरू आपल्याला मिक्सरमध्ये फिरवत असताना थोडंसं पाणी घालायचं आणि शक्यतो ज्युसरचं भांडं वापरायचं. ज्युसर किंवा साधंच भांडं वापरा, फक्त अगदी एक एक सेकंड फिरवा, नाहीतर तुम्ही खूप जास्त फिरवलं तर पेरूच्या बियासुद्धा वाटल्या जातील आणि त्या कडकड लागतील. त्यामुळं फक्त पल्स सेकंडवर एक ते दोन सेकंड फिरवून घ्यायचं. आता याला गाळणीमधनं गाळून घेऊया.
तर हे बघा, याच्या बिया बिया आणि खूप जाड जाड पोर्शन आहे तो फक्त आपण गाळला नाही, बाकी असा हा जो काही गर आहे तो खालच्या बोलमध्ये मिळालेला आहे. तर हा आपल्याला पेरूचा गर मिळाला. यामध्ये घालायचं आहे मीठ चवीप्रमाणे, काळं मीठ चवीप्रमाणे आणि मिरची पावडर. याला मिक्स करायचं. याला आपण मोल्डमध्ये ओतूया. तर पेरूचं मिश्रणसुद्धा आपण याच्यामध्ये ओतलं. यालाही चार ते पाच तास डीप फ्रीझरला सेट करायचं आहे. आता ह्या सगळ्या आईस कॅण्डीज मी एकाच मोल्डमध्ये ठेवलेल्या आहेत, दोन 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 केल्यात. उरलेलं बघूयात ग्लासमध्ये वगैरे मी भरून ठेवेन. आणि याला चार पाच तास सेट करण्यासाठी ठेवलं की छान असं त्याच्या कॅण्डीज तयार होतात, तो बर्फ तयार होतो आणि आपण पटकन मुलांना खायला देऊ शकतो. तर इथं हे सगळे पदार्थ तयार करताना ते लिक्विड स्वरूपात असताना थोडेसे चाखून बघा, म्हणजे मग त्याच्यात मीठ तिखट तुम्हाला जसं हवं तसं कमी जास्त करू शकता. तर आता हे सगळं मी एकाच मोल्डमध्ये ठेवलं आहे. चार ते पाच तास डीप फ्रीझरमध्ये स्टोअर करूया. आणि हे घ्या, एक चार तास झालेले आहेत आणि आपल्या आईस कॅण्डीज सेट झाल्यात. बघूयात कशा होतात. आता याला आपण थोडंसं पाण्यामध्ये ठेवायचं, साधारण एक, एक मिनिटभर, आणि थोडंसं असं खेचून घ्यायचं. वा, मस्त सरबताची कॅण्डी तयार झाली आहे. तर अशा प्रकारे आपण या आईस कॅण्डीज तयार केल्या. तर तुम्हीसुद्धा इथं सांगितलेल्या प्रमाणात या कॅण्डीज जरूर करा. यामध्ये आपण वेगवेगळे फ्लेवर्स पण करू शकतो बरं का. जसं की आपली कलिंगडाची कॅण्डी करता येते, त्याचा फक्त ज्यूस काढायचा, साधं मीठ किंवा आवडत असेल तर काळं मीठ घालायचं आणि सेट करायला ठेवून द्यायचं. अशा वेगवेगळ्या फळांच्या कॅण्डीज आपण सहज करू शकतो. मग त्यामध्ये संत्र्याची कॅण्डीसुद्धा खूप छान तयार होते. खरं तर मुलांना ज्यूस दिले पाहिजेत, पण उन्हाळ्यामध्ये त्यांची हौस पुरवायची म्हणून एखादी रेसिपी अशी जरूर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.